आणि आपल्यासोबत शिवसेनेच्या नेत्या nilamgorhe आहेत. नीलमताई, ह्या संपूर्ण प्रकरणामध्ये आता संशयाचं वादळ उठायला लागलेलं आहे, ज्या पद्धतीने हा प्रकार घडलेला आहे.
मुळामध्ये असं आहे, तुम्ही मी आपण कुणीही तिथे नव्हतो. जी काही माहिती समोर आली आहे त्याच्या संदर्भामध्ये पूर्ण चित्र जोपर्यंत स्पष्ट होत नाहीये तोपर्यंत तरी कोणीही जबाबदार नागरिकांनी अमुकच एक घडलंय हे नक्की आहे की अशी काही घटना घडलेली आहे, पण ती काय परिस्थितीत झालंय काय नाहीये याच्यावरती पोलिसांकडून काही वेळातच माहिती येईल असं मला वाटतं.
हम्म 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 बर.
पण मुळामध्ये आता विषय असा आहे की अशा घटना घडतात तर तो नक्की काय परिस्थितीत घडलेल्या आहेत ती परिस्थिती आणि त्यांनी हल्ला केला का नाही केला, काय झालं, याला आपला होता का प्रतिनिधी तिकडे, किंवा फेसबुकवरचं किंवा सीसीटीव्हीवरचं कॅमेरावरचं मिळालंय का आपल्याला चित्रीकरण. तर मुद्दा असा आहे की घटना घडली आहे परंतु त्या आरोपींनी काय नक्की केलं की ज्याच्यामुळे हे सगळं पुढचं झालेलं आहे त्याच्याबद्दल न्यायालय सुद्धा लक्ष घालणारच आहेत आणि पोलिसांच्याकडून सुद्धा काही अधिकृत स्टेटमेंट शंभर टक्के येईल.
हम्म हम्म हम्म
परंतु मुळामध्ये आता अशी जी घटना घडली तर त्याच्यात त्याचा मृत्यू जाहीर झालाय का? कारण मी दिल्लीत आता पार्लमेंटमध्ये एका कार्यक्रमाला आहे, माझ्यासमोर इथे कुठलाही टीव्ही नाहीये, त्याच्यामुळे मृत झाल्याचं घोषित केलं का गव्हर्नमेंटनी?
हम्म अजून तरी अधिकृतरित्या घोषित झालेलं नाहीये, पण जी माहिती तिथे मिळतीये त्यानुसार कदाचित हा मृत्यू झालेला असावा, कारण गंभीर जखमी होता हा आरोपी या प्रकरणात.
हां हां अशी घटना झालेली आहे ती घटनेच्या वर तर आता मी आता काही भाष्य करत नाही, परंतु मला एकच असं वाटतं की चार्जशीट दाखल होईपर्यंत घटना ती पुढे सरकलेला होता तपास जो आहे तो.
हम्म
मी कालच चौकशी केली होती, कारण त्या संबंधित काही मुली मला भेटून गेल्या होत्या, त्यांच्या पालक वगैरे सगळेजण जे आहेत ते, त्यामुळे त्यांच्याबद्दल त्यांना थोडीशी भीती वाटत होती आणि ते म्हणत होत्या की आम्हाला भीती वाटते आहे की परत तो सुटेल का.
हम्म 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 हम्म
म्हटलं तो मी एवढंच म्हटलं होतं की police आता चार्जशीट दाखल करतील असं मी पेपरमध्ये वाचलेलं आहे, त्यामुळे ती चार सहा महिन्यामध्ये केस उभी राहील, चार लवकरात लवकर गव्हर्नमेंटचा प्रयत्न चाललेला आहे आणि त्यांना दिलासा देऊन धीर द्यायचा मी प्रयत्न त्या कुटुंबानं केला होता.
बर. बर
पण मला तुम्ही लक्ष घातले तुमच्यामार्फत मी सगळ्यांना सांगू इच्छिते की जे काय आहे वस्तुस्थिती ती समोर येईल.
बर हम्म
मुळामध्ये असं घडलं असेल तर त्याचेही काही कुटुंबीय असतील, पण एन्काउंटर झाला असेल तर ते एन्काउंटर झालेला आहे म्हणून त्याच्यावरून एका बाजूला काहूर करण्याच्या आधी चौकशी होणं फार गरजेचं आहे की नक्की काय झालेलं आहे एक, आणि दुसरं एन्काउंटर नसेल त्याच्यामध्ये हाणामारी झाली असेल, मारामारी झाली असेल, असं काही झालं असेल तर त्याच्याबद्दल सुद्धा पुढच्या काळामध्ये आपली न्यायव्यवस्था आणि चौकशी सगळी झाल्याशिवाय आपण कुठल्याही निष्कर्षापर्यंत जाऊ नये असं मला वाटतं.
हम्म
आणि दुसरं यामध्ये कोणी राजकारण आणू नये असं मला वाटतं महत्वाचं म्हणजे, कारण हा राजकीय विषयच नाहीये ना, हा सगळ्यांच्या सुरक्षेचा मुलींचा प्रश्न आहे, असं मी असा तरी विचार करायला पाहिजे नक्की.
बर. हम्म बर बर नाही, हा राजकीय विषय नक्कीच नाहीये, मात्र चिंतेचा विषय नक्की आहे.
अजून काही विचारायचं का? हां,
sushmaandhare यांनी ज्या वेळेला ही घटना घडली त्यावेळेला शंका उपस्थित केली होती की या प्रकरणात काहीतरी काळंबेरं आहे. स्वतः sushmaandhare आपल्यासोबत आहेत. नीलमताई, सुषमाताई, आता तर समोर येत आहे की त्या आरोपीने पोलिसाची बंदूक हिसकावून घेतली, पोलिसांनी पुन्हा ती बंदूक हिसकावली आणि त्याच बंदुकीने गोळीबार केलेला आहे, अशी प्राथमिक माहिती आपल्याला मिळते. सुषमाताई, माझा आवाज येतोय आपल्यापर्यंत? त्यांच्यापर्यंत आवाज जात नाहीये आपला. नीलमताई, माझा आवाज येत असेल तर या प्रकरणामध्ये विरोधकांनी सुरुवातीपासूनच शंका उपस्थित केली आहे.